रामकृष्ण हरिमाऊली Deva Marathi Vlogच्या रामकृष्ण हरिमाऊली Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पण मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज मी कालच तुम्हाला बोललो होतो कालच्या विषयामध्ये मला बकरी विकायची होती म्हणून. बकरी विकायची असल्यामुळं लगेच सकाळी खाटीक आला, बकरी बघून गेला. मी त्याला सहा हजारानं बकरीची किंमत सांगितली होती, पण ते काय तयार होईना. मग दोन धनगर आलेत, त्या धनगराने तो म्हणे चार हजार रुपये, मी म्हणे सहा हजार रुपयाच्या खाली एक रुपया नाही मला. तुझं सात बी न साडेसहा बी न सहा शंभर बी मला नाही पाहिजे. सहा हजार दहा रुपये किंवा पाच रुपये, सहा हजार एक रुपये दिला तरी मला नका. पण ते काय कबूल होईना. मग त्या दोन धनगराने तोडगा काढला, तो म्हणे चार, मी म्हणे सहा. मग ते एक म्हणला तिनं साडेचार केलं, मी सहाच्यात काय उतारलं नाही खाली. मला जेवढे पैसे पाहिजेत तेवढंच मी सांगतो, माझ्या मालाची किंमत तेवढी होणार आहे, मी तेवढंच बोलतो. आणि बोललो त्यांना तेवढे पैसे मला मिळावं अशी माझी अपेक्षा आहे अजून सकट. पण त्या धनगरांमध्ये शिरून दोन धनगरांनी ते मी माझे चांगले परिचयाचे परिचयाचे आमचे, म्हणजे मेंढ्या फिरवतात त्यामुळे चांगला परिचय झाला. त्या दोघांनी मिळून मध्ये तोडगा काढला, तुझं बी राहू दे माझं बी राहू दे, पाच हजारावर बकरी डन केली आणि मला लगेच रोख पैसे दिला. पण माझं मन मानत नव्हतं एवढ्या कमी पैसे द्यायला. पण त्या दोन माणसाच्या शब्दावर मी ती बकरी दिली का आता त्यांचा मान मोडू नये, त्यासनी वाईट वांगाळ कोणी म्हणू नये म्हणून त्या दोन माणसाच्या नुसत्या शब्दावर मी बकरी देऊन टाकली पाच हजारांना. पंधरा हजार रुपये मला त्यांनी दिलं. मी काय खोटं बोलणार नाही माळ्या गळ्यात, त्यामुळे मी कधी खोटंच बोलत नाही. तर ते मला म्हणला शनिवारी मी येईन आणि बकरी संध्याकाळी घेऊन जाईन. तर शनिवारी येणार म्हटलं की मी पण म्हटलं चालतंय की शनिवारी पण मी जाग्यावर नसतो. आधी मला याच्या अगोदर संध्याकाळी कॉल करा, मी इकडे तिकडे कुठेही जात असतो त्यामुळे मला कॉल करा, मग मी जाग्यावर येईन आणि मग तुम्हाला देईन बकरी बाहेर काढून. ठीक आहे मला सांगतो तुम्हाला मग शनिवारी आलो. तर ती माणसं आत्ता मागाशी आली तर दोघं जणं आणि ती बकरी घेऊन गेली तर माझ्याकडनं. ती बकरी घेऊन गेली त्या खाटकराजाला. आता ती कितीला देणार मला बी माहीत नाही, पण देव करू जे असेल ते असेल. मी माझ्या वाचनानं कधी घालवत नाही वाईट वांगाळ कोणाला. पण शब्दात ज्या अर्थी देवाच्या माणसाला फसवलं जातं त्या अर्थी देव पण त्यांना फसवतो बरोबर, त्याची शिक्षा देतो. शिक्षाही ठरल्यासारखी असते त्या माणसाला त्या गोष्टीची. ज्या माणसाला जिथं फसवलंय ना त्या माणसानं, का तर त्याची बी अडचण असते म्हणून तो व्यवहार करत असतो. बिना अडचणीचा माणूस कधीच आधीमध्ये कोणाच्या व्यवहारानं फटक्यात पाय देत नाही. मी एकमेव असा माणूस आहे, मी कधी कोणाच्या उचापतीत जात नाही. उभ्या वाडीनं सांगावं कधी मला, मी ते ह्यांच्या ह्याच्या उचापतीत गेलो त्याच्या उचापतीत ह्याची भांडणं त्याची भांडणं, कधीच कोणाच्या नादाला लागत नाही. मी माझा व्यवसाय, माझं काम आणि फक्त मी, मला बाकीचं काही दिसत नाही माझ्या व्यवसायाच्या पुढं. त्यामुळे आज बकरी नेली तर पण माझ्या हिथं आत्म्याला हुरहुर लागल्या. बकरी नेली माझी, नेली द्यायलाच आणली होती, त्यांना विकायचं होतं घेऊन गेले. पण सौदा झाला आपला, आपण समाधान आहे त्याच्यात. आता ती घेऊन गेली तर आता ते उद्या कापते ती परवा दिवशी कापते ते आम्हाला त्याची काही घेणं देणं नाही. आपला व्यवहार झाला, चोख व्यवहारात पैसे दिले रोख त्यानं आणि रोख पैशात ती आपली बकरी घेऊन गेली तर मला त्याचं काय सकट दुःख नाही. हेच मला तुम्हाला मित्रांनो सांगायचं होतं की व्यवहार करताना काय माणसं आपल्याला फसवतात, काय माणसं गंडवतात. आता माझ्या माझा विचार होता की मला सहा सहा हजार रुपये यावं, पण त्या माणसाने मध्यस्थी घालून साडेपाच न करता पाचवर आणून ठेपवले. का तर म्हणते ते दोन बकरी डलायती. मी तोंडात सांगितलं दोन बकरी डलाय, तो दोन दोन ते तीन दिवस मी रतीब घातला नव्हता जास्त, ना पाला बांधला. ती माझी चूक होती. माझ्या मागं कामाचा व्याप जास्त होतं. कडबा बांधाय सकाळी मी पाच वाजता कडबा बांधायला जायचो आणि शाळा उपटायला मी पाच साडेचार पावणे पाचला जायचं. एकटा माणूस काय काय करणार. त्यामुळे तीन दिवस बकऱ्याने रतीब नसल्यामुळं जर बकरी जरा उतारली होती, पण एवढी उतारती एवढी अपेक्षा नव्हती. पण असू द्या, त्याचाच फायदा उचलला त्यांनी आणि म्हणले की एवढे दोन बकरी डलायती. मी बी तोंडावर सांगितलं माझ्या बाबा माझी दोन बकरी डलायती, पण त्यातलं एक बकरं टाच होतं. त्या बकरीवर माझा असा विचार होता की ते दोन बकऱ्याचं त्या दोन बकऱ्यांचं पैसे एकट्या बकरावर उचलतील, असा माझा म्हणण्याचा उद्देश होता की की त्या बकऱ्याचे पैसे मला जास्त मिळावं. पण ते सरसकट धरल्यामुळं मी लॉसमध्ये आलो. ते पाच पाच हजार नेले बकरी, ते नेल्याचं मला दुःख नाही, पण लॉसमध्ये आलो मी बकऱ्यामध्ये पाच पाच हजार दिल्यामुळं. काय काय माणसं माणसं माणसांना फसवतात. फक्त माणसाने फक्त सावध राहायचं, नेहमी अलर्ट राहायचं माणसांच्या बरोबर. माणसं लय शातीर असते, डोक्याने लय विचार करते.
काल जी शनिवारी बकरी न्यायची ती तिने आजच नेली, ते ह्याचा अर्थ वेगळाच होतो काहीतरी. पण आपलं जाऊ दे, मला त्याच्याशी घेणं देणं नाही. असू द्या, नेली नेली, जाऊ द्या, गेले. हिथं माझ्या नव्हतं, हिथं आहे ना मग नशिबात माझ्या नव्हतं म्हणून माझं नेलं तिने, नेऊ दे. देव माझा सिद्ध देवळात बसला बघून घेतो सगळ्यांना आणि असा बघतो की त्याला आयुष्यभराची आठवण करून देतो शिदोबा माझा. आणि त्या पांढरीत जे शिदोबाच्या राहतात त्या माणसाला बघून बघून घेतो आणि व्यवस्थित ठेवत नाही. त्या शिदोबाच्या पांढरीतला माणूस सरळ राहत नाही, जे देवाच्या माणसाला फसवतो माणूस सरळ कधी राहत नाही. मला असं कोणाला शाप वगैरे द्यायचं नाही, पण एक माझं मनापासून निघते ना जे इथनं काय जात ना शब्द, ते मी तुमचे शेअर करतोय की तुम्हालाही माहीत असो कोण माणसं कशी असतात, कोण माणसं कशी. जर या व्हिडिओ जर हा तुम्हाला जर मित्रांनो आवडला असला, या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि रामकृष्ण हरी. चला मित्रांनो.
नाही लसूण मसाला आहे जास्त.